वांगणी बाजारपेठेत होणारी वाहतूक कोंडी ही बेकायदा वाहन पार्किंग आणि दुकानदारांच्या रस्त्यावरील सामानामुळे होत असल्याची बातमी प्रसारित झाल्यानंतर ग्रामपंचायत प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने गंभीर दखल घेतली आहे. त्यानंतर थेट कारवाई करण्याचा इशारा प्रशासनाने दिलाय. मुख्य बाजारपेठेत रस्त्यालगत दुकानातील सामान लावून दुकानदारांनी रस्ता अरुंद केलाय. एका दुकानदाराने तर थेट रस्त्याजवळ गॅस सिलेंडर ठेवून कहरच केला. रस्त्याशेजारीच गॅस सिलेंडर ठेवल्याने मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर होऊ शकतो. दुर्दैवी घटना घडल्यास जीवितहानी सुद्धा होऊ शकते. हीच बाब वृत्त मराठीच्या माध्यमातून लक्षात आणून दिली गेली. त्यानंतर ग्रामपंचायत प्रशासनास माहिती देताच सरपंच वनिता आढाव यांनी कुळगाव बदलापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी गोविंद पाटील यांच्याशी संपर्क करून पोलीस बंदोबस्तात सदर रस्त्यावर गॅस सिलेंडर ठेवणाऱ्या दुकान चालकास समज दिलाय. त्याचप्रमाणे दुकानातील सामान रस्त्यावर येणार नाही याची खबरदारी घेण्याच्या सूचना करण्यात आल्यात. आगामी काळात अशा प्रकारे जर रस्त्यावर सामान आढळले तर थेट कारवाई करण्यात येईल, असा देखील सज्जड इशारा ग्रामपंचायत प्रशासनाने दिलाय. नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होत असताना पोलीस प्रशासन आणि ग्रामपंचायत प्रशासनाने दाखवलेल्या तत्परतेबाबत नागरिकांकडून कौतुक होतंय. अरुण बैकर, वृत्त मराठी, वांगणी. Like, comment, share and subscribe.